हे टोकली हे अडीचशेला आहेत बघ, कसला सस्ता माल आहे. तरी पण शंभर रुपये करता हे साठी, तरी पण शंभर रुपयाला नेते नेते बोलतो बघ न्यू. नमस्कार मित्रांनो, कसं आहे तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, रात्री आमचा प्लॅन झाला मित्रांचा आणि आज सकाळी डायरेक्ट आम्ही पोहोचलो महाबळेश्वरला. तर थोडा वेळ झाला, अर्धा तास झाला आम्ही इथे पोहोचलो आणि आम्ही घेतलं तर रूम. आणि छोट्याला आलाय फोन करून ना छोटू. तर आम्ही मित्र मित्र आले, चार मित्र आहेत आणि फॅमिली घेऊन आलो सगळं. थोड्याच वेळात दाखवतो कोण कोण आलं ते. सगळे फ्रेश वगैरे व्हायला गेलात, थोड्याच वेळात फ्रेश होऊ आणि जेवण वगैरे करून डायरेक्ट जाऊ मार्केटला फिरायला, तिकडे पॉईंट वगैरे बघू. तर चला, तर आपल्याबरोबर हे आपला गुड्डू, सँडी आणि अक्षय भाई आहे. हे सगळं आम्ही चार कपल आलो इथे.
वाट लावणार आहोत.
वाट लावणार. पुढचा प्लॅन काय आहे?
पुढचा प्लॅन गोवा, गणपतीपुळे एक दिवस आणि लगेच आपला गोवा.
गणपती गोवा, गोव्याला दोन दिवस.
गोव्याला दोन दिवस.
दोन दिवसाचा प्लॅन करून आले आणि गोव्याला पण चालले. नाटक. इकडे बघ भाजी चालली इकडे वहिनींची. कसली भाजी आणली?
पनीरची भुर्जी.
वाव, पण मला बुर्जी ना आवड. ते आमच्या वहिनी आहेत, आपू वहिनी, आमच्या मामाशी पोर. इकडे प्राजक्ता कल्याणी आहे, नंगूच आहे या गुड्ड्या जा. गाई तर आपली पोरा बोलतात दोन दिवसाचा प्लॅन करून आलेलो, आता गणपतीपुळे आणि गोवा पण करायचा बोलतोय आम्ही.
माहीत आहे माहीत.
आता म्हणलं तर पैसे राज येत
कारण म्हणल्याचं पैसे पंचवीस हजार एक्स्ट्रा आहेत आमचे.
एक्स्ट्रा पंचवीस हजार राहिल्यान आमचा बजेट आम्ही बसवला. आणि उद्याचा प्लॅन बघू काय आहे, जायचं का नाही गणपतीपुळे गोवा, तर उद्याच ठरवू. आज आम्ही नुसता बोलत नाही. पंचवीस हजाराचा इथंच भुसा होता का काय बघायला लागेल.
भाकरी बघ याव.
चला तर आता पटकन जेवून घेतो आणि डायरेक्ट जातो फिरायला. काहीच पत्रावल्या विसरलाय. आम्ही आताच जेवण आणलं इकडे बनवूनच घरून, बाकीचं नंतर सगळा हॉटेलला. आणि आम्ही पत्रावल्या पण घरी विसरलो. तर आता पाठवतो गुड्ड्याला आणायला. गुड्डू घेऊन येशील ना पत्रावली? आमच्या घरी येत जा, कट्ट्यावर ठेवल्या. चला गाईज, तर गुड्ड्या चाललाय आपल्याला पत्रावली आणायला. ए I guys, I
काय काय बोल.
लड्डू लड्डू तू मटन खाती है क्या?
नाही.
मटन खाती है तो पप्पा कैसा खाता है?
हा.
हाँ, चबा चबा के लॉलीपॉप खाता है, तेरे को अंडा भी नहीं देता है. खाता है, चबा के खाता है पप्पा?
मी भाजी खातो सांग.
तुम्ही भाजी खाताय तरी पण एवढी माजले. हा, भाजी खाऊन एवढी माजले तू. माझा पोरा बघ मटन चिकन खात तरी पण वारण उरल्यासारखा. हे तुझं नाव काय सांग ना मला.
हा, नाव सांग पटकन चल.
नाव काय आहे तुझं?
नाव काय तुझा?
निर्विका.
निर्विका.
शाळेत जाते तू? नाही जात? पप्पाला सांग मला स्कूलमध्ये टाक बरं.
येईल ना
जाशील ना? ए छोटू, चला चला जेवायला चला. चला गाईज, तर आता पटापट जेवून घेतो आणि भेटतो डायरेक्ट पॉइंटवर. गाईज इकडे बघा, फॅमिली घेऊन आल्यावर असा विषय होता, सगळी पोरांना घेऊन बसल्यान आणि त्यांच्या आईशी जेवायला बसल्यान मस्त. <laughs> गुड्डूला भारी काम लागला. गुड्डू हे जा ना तुम्ही जेवायला जा. नाही पप्पांच्या मला जेवायचं
तुझ्या कॉल कॉल ना त्याला काय होणार.
यो बा यो पोऱ्या किती का ना भेंड्या अंगावर नाही येणार.
नो ए आगाव, पप्पाला मार, पप्पाला मार, मार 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 मार.
उघडा झोपलाय, उघडा झोपला अंगावर नाही.
त्याला सवय. मला एसी नसली तर त्यांना.
चला गाईज, तर आता दोन तीन पॉईंट दाखवतो यांना, त्या बायकांना. आम्ही तर कंटाळलोय फार, सात आठ वेळा आलोय महाबळेश्वरला. त्यांना सांगू दोन तीनच पॉईंट आहेत आणि कल्टी मारतो इकडं. काय झाली नुसता पैसा फुकटचा गेला, एन्जॉय झाला ना.
हो. लगेच दुसरी घेऊ उद्या.
लगेच दुसरीकडं नवीन नवीन बघायचं आहे. महाबळेश्वरला दोन तीन स्पॉट बघायचं, त्याच्यानंतर पुढचा प्लॅन करायचा. त्यांना महाबळेश्वरला जास्त थांबवल्या तर रात डुबवतील आम्हाला, म्हणून दोन तीन स्पॉट दाखवू आणि कल्टी मारू. चला गाईज, तर फायनली गुड्डू भाई आला तयारीला, फाउंडेशन वगैरे लावून, आणि आम्ही निघालो आता. दोन गाड्या काढतो. ही एक आपली मर्सडीज, ही बी एम डब्ल्यू.
हॅलो गाईस,
बोल बाबू, काय बोलतो तू? आलास कुठे आज?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला. कशाला आले तू? कशाला आले?
मजा करत.
मजा करायला आले. तर चला आम्ही पटापट जातो, मजा करतो फुल ना बच्चू. बाय कर, बाय कर, बाय बाय.
हा डोंग बाय, डोंगरावर चालल्या.
डोंगरावर चालले. हेच आम्ही एन्जॉय करायला आलो का यांना अंगावर घेऊन खेळवायला आलो समजत नाही. आल्या दिवशी अंगावरच येत. काय जा इथं आलो आम्ही केट्स पॉईंट वर. बघू आता काय मजा आहे तशा.
पैसा.
काही जी मजा आहे या पॉईंट वर बघा, पोरांना घेऊन आणि या बायका <laughs> मजा करतात. गुड्डूची फुल मजा आहे रे, गुड्डूची फुल. मी तेच सांगतो, आपण मजा करायला आलो का पोरांना अंगावर घ्यायला आलो?
लांबशी दिसतात.
तर गाईज आम्ही गाईड चालले दोन.
ही सोंड आहे.
ए कुठे ती हातीची सोंड कुठे?
हे बघ, ती हातीची सोड बघ.
कुठे ही का कान आलं होतं तीच का?
हा, तो कान आलो, तो कान.
हा तर गाईज हे बघ, हे कान हलतात ना, त्याच हातीची सोंड आहे. आणि हे बघ, ही सोंड कशी हलते बघा.
हा,
हा आली, पाणी पितं पाणी पितं तीच ना.
तीच.
चला ए दिसला का तुम्हाला तिची सोंड कशी हलते? ती बघ, ती बघ, हे बघ, ही हे माझा बोट जाते बघ, ती बघ सोंड हलते बघ, ते बघ पाणी पितं. ए तर बघ कलिंगड खाला बघ त्यांनी, ते बघ दिसला. चला ही बाई गाईज, ही बाई ही मजा, ही बघ, ही अशी पोरांना घेऊन मजा करायची. त्या बायका इकडं मजा करतात बघा, ही पोरांची मजा, ही फॅमिली घेऊन आली अशी मजा असते गाईज. ए हायकर हायकर, अरे जगून द्या वापस ना, खेळून द्या जरासं, मजा करू द्या. तम करत ती तू बघ हे वाघा यांना म्हणून तुम्हाला घेऊन नाही येत फॅमिली सोबत.
बरोबर आहे त्याचा. ए बाबा, तू माग हो.
आम्ही पोरा पोरा आलेली बरी, डायरेक्ट उड्या मारतो याडा.
हाताला तर ना, हाताला सोडू नका.
काय सीन बघा, एक नंबर आहे. ओ ओ एक नंबर.
तो इको पॉइंट
पप्पा इकडे
गेल्या वर्षी संडी आपण तिथं आंघोलीला गेलतो ना, तर बघ तो काय आहे तिथे काहीतरी आहे, राहू द्या.
पप्पा तिकडे एक ब्रिज आहे.
मस्त आहे, पण जास्त थंडी नाही आज.
मस्त गारवा आहे.
गारवा आहे पण थंड नाही ना, ऊन ऊन उमाट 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 आहे, उमाट उमाट.
गारवा आहे. नाही, पण ऊन चांगला आहे. आपल्याला अजून सनलाईट पॉइंट बघायचं आहे प्रमोद.
प्रमोद
आपला मागच्या वर्षाचा सनलाईट पॉइंट राहिले, या वर्षी बघून जाऊ आपण.
नाही नाही, उमाट आहे, उमाट आहे. पोराजवळ गुड्ड्याजवळच पोरा खुश आहे बघ. पप्पा घेतो बघ की ना. ई हे आली यांची टिंगल होता नाही, माझ्याजवळ द्यायला आली. ए बाबा झाला याच कारण बापूच घेता पोरांना. जाऊ दे तोपर्यंत मजा कर. हा एक नंबर. ओय हे त्याला पकडून ठेव. ही बारीक पोरांची मजा, फुल मजा. ए छोटू, ए ये तू ये. हा दे याला बंदरला, दे दे बंदरला. ए घेऊन जा, घेऊन जा त्याला, घेऊन जा. हे बघ याला घेऊन जा. ये घेऊन ये, घेऊन ये. ए इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ. हाय जात जात, अरे
सांग त्याला, सांग ये.
जा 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 जा.
ये बरं ना.
ये बरं ना, तू जा बरं, तू जा बरं, जा जा. बघ हे हाय करा, हाय करा, हाय हाय.
दमली.
मारा पन्नास रुपये वसूल करा, करा वसूल पन्नास रुपये. पारा
उभा राहा पिल्लू, पिल्लू उभा राहा.
रा.
त्याला उभाच ना राहून देत.
पाय लागलो लांब राहा.
बाबू बाजूला हो.
ये बघ इकडे बघ, काढ काढ. कसला क्यूट आहेत ना बाबू.
पण ती आपले लाईनीत एकत्र
हे दोघातला खुश झाले. ए बच्चू चालवशील ना बस.
उभं थोडी होणार.
ए कुठे द्या सीट बेल्ट लावून दे.
गुड्डूला झालं आपला आहे त्यांचा एक नाही गुड्डूला घेतला ना.
हो मॅडम, हे तुमचं हे काय मांडव उडायचं नाही ना, हे मागं येईल अडकल बिडकल लपड्याचं काम व्हायचं काहीतरी. आपा आपा जाऊ दे चल आपा, बाबा लवकर आपा हळू चालव, पुलाव लक्ष द्या आपा.
अरे ड्रायव्हर पण जात नाही गाडी पुढे.
लडकी कशी असते का? अवनी अवनी.
ए बघ बच्चू आला बघ बच्चू.
ए तो कुठे कुठे गेला? ड्रायव्हरला जमलात ना, गेला पुढं. काय नाही काय नाही जमत ना गुड्ड्याला. ए बच्चू, ए बच्चू, ए टोकली, ए टोकली, ए अक्षय टोकली. भाई लोक बाईनी कार्टिंग करताना लय डेंजर गाडी ठोकले.
छान एक्सपिरियन्स होता माझा.
एक्सपिरियन्स भारी होता ना. गुड्डू गुड्डू जी ना तुझी गाडी एकच होती, नुसती टीम होती टीम. मँगोचा आईस्क्रीम पाहिजे नवरा आहे. आणि ही आम्हाला फुल भेटले टोपीवाली, एक नंबर. ए बाबडा घे तुला, हे घे. ए बा कसला भारी. काहीच मॅप्रो गार्डनला आलो ना, पोरा नुसती चुकतान. भेटली पोरा? भेटली. आमचा तो मोठा. ये ये, मागाशी जम्प केला तरी डबल जम्प करायला पाहिजे. ए चल आपण फुकटचा खाऊ, चल आता. ए चल आपण आतमध्ये जाऊ, चल तुला पाहिजे तो खायला देतो, चल आतमध्ये चल, तू आतमध्ये चल. तेव्हा ते निवू चालले बघ खायला, चल चल चल. बाबा कोण हे कोण जात, कोण संदीप कोणाला पाठवतो कोणाला? अक्षय चालले. ए अक्षय तुझा ना, ए अक्षय, ए तुझा तुझा अक्षय. याने तर दमवले नुसता पाला नुसता. जा तिकडे, इकडे ठेवतो तुला आज आम्ही. ए आम्ही तिकडे चाललो. ए चला रे तिकडे जाऊ, चला चला चला. कशाला धावते रे मग नुसता? मारायला आला, मारायला आला. असं असं रट्ट बिन तुला असं हिरो दिसते रे तू, हिरो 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 हिरो. चला आता शॉपिंग करू चला. हे बच्चू तुला काय काय चॉकलेट पाहिजे ते घ्या, घेशील का? जा गाडी घे जा. ओके चला चला, बकेट घे लवकर. ही निघ काढली. चला चला ते ज्यूस पी, चल इकडे इकडे ज्यूस पिऊया. बघ फुकटचा भेटला म्हणून आता धारा भरले खातील नुसती, पितील खातील पितील खातील. वहिनी कुठे आहेत वहिनी? थांब थांब, ते बघ कशी पित आहे. थांब थांब थांब.
हा छान आहे.
वहिनी कसा आहे? भारी आहे ना?
एक येणार ना, अजून एक येणार आहे.
<laughs>
हा घ्यायला हवाय आपल्याला.
मँगो नाही मला लागेल कच्चा मँगो.
पाहिजे का तुम्हाला?
धन्यवाद.
हॅलो.
हम्म, घेतला घेतला. गुड्डू गुड्डू झाला डन डील झाला झाला. ए बच्चूला द्या कला नाही बच्चूला द्या ना.
पेरू पेरूचा पाहिजे.
ए हा बघ कसा लागतो बच्चू, तो कसा लागतो सांग, कसा लागतो बघ लवकर. कसा आहे कसा आहे रे,
यो तुला सांगलेला.
कसा लागतो? आगाव. वहिनी कितवा क्लास? तिसरा. म्हणजे तुम्ही अक्का मजुरीची बॉटल इथं खाली कराल. काय या वहिनीने तीन वेळा पेली, डबल गेले बघा. हे बघा, हे बघ, आले आले आली डबल आली घेऊन, डबल आली,
ते आता आम्ही पोरीला देत आहोत. हे पोरीला येतो.
आऊच गेली.
हॅलो.
होय नाही म्हणजे आता तुम्ही जेवणार ना संध्याकाळी?
आजचा जेवण
जेवढा पण खाल ना तेवढा पण दाखवेल मी, तेवढा दाखवेल, जेवढा खाल तेवढा दाखवेल. ही पण लागली ते. चला चला खाया, संध्याकाळी जेवू ना आपण इथूनच खाऊ. एकशे एक चॉकलेट आहेत.
काय
का खा. हे कुठे झाली गाडी? तो उभा राहिला बघ. तर गाईज इथं मॅप्रो गार्डनमध्ये आम्ही भरपूर शॉपिंग केली सगळ्यांनी आणि आता चाललो आम्ही रूमवर, थोडा फ्रेश वगैरे हो आणि त्याच्यानंतर परत मार्केटला जाऊ. यांची शॉपिंग आहेच बाकी, तर तिकडे पण शॉपिंग करू. त्याच्यानंतर पुढे काय होतं तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आमच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना. बच्चू आज काय काय घेतलं तुम्ही सांग.
इकडे बघ हो.
काय रे हिरो, हो हिरो काय दिसलं तुला?
तीन
हसतो, मजा आली मजा.
तीन तीन तुला
स्टिंग घेतली अजून. ते तसा उलटा पडेल बघ.
अजून ना पेरूचा तो जेली, अजून ना आंबाच्या जेली, अजून ना मे म्हणजे का ना स्ट्रॉबेरीच्या जेली.
अजून खेळला काय काय गेम, कुठली कुठली केलास?
गेम कुठलीच नाही केलो.
गाडी वगैरे ना चालवली तू?
गाडी
बग्गी
हा ते गाडी अजून जम्पिंग
अजून जम्पिंग अजून कार बाईक.
बाईक कुठं चाल.
बसला नव्हता का तू मोठीवाली लॉंगवाली?
हा
हा तर चल बाय कर बाय, भेटू नंतर बरं थोड्या वेळात.
भेटू नंतर.
हे ते बघ चपली भारी भारी आहेत, घे घ्या घ्या. त्यांना पसंतच नाही येणार मला माहिती आहे, नाच बोलतील त्या.
कितीला घ्या ना आता अडीचशे ला.
ए अडीचशेला आहेत बघ, कसला सस्ता माल आहे. पण तरी पण शंभर रुपये करता ए साठी, तरी पण शंभर रुपयाला नेते नेते बोलतो. अरे कमाल आहे यांच्या पुढं.
हो, तीनशे रुपयाची चप्पल तो अडीचशे रुपयाने देतो तरी पण नाही घे. आम्हाला नाही. महाबळेश्वर मध्ये विकायला आणले. कितीला आहे रे तू? कितीला आहे? विकायची का तुला?
बाबुली तू गाणे बोल.
हा.
शेकी कर शेकी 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 एक नंबर.
तो नाही तो
हाय चाल शेकी शेकी. अगं ना शेकी शेकी असा येडी.
नाही तो गाणे तो हमारे कुट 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 बोल, ती कुट बोल, तो चायना गाणे बोल.
हे बोल बोल लवकर बोल. काय बोल. हे तुला महाबळेश्वर घे जा, अक्का सगळा घे. कॅप्टन अमेरिका पाहिजे ना, गोगो पाहिजे ना, हे पाहिजे ते पाहिजे.
ही जी एक
गाडी भरले.
हिची व्हिडिओ मार.
इकडे बघ, ही डान्स करते बघ, ही बघ डान्स करते बघ.
बोल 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 गाणे बोल.
न्यू डेंजर डेंजर. मार्केटमध्ये अचानक पाऊस आला आणि आता आमची झाली धावपळ ना बाबड्या. तर चला आम्ही जातो आता घरी आणि आजचा ब्लॉग इथं एंड करतो. Bye bye.